आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक अत्यंत महत्त्वाची बातमी. खरं तर कोरोनाच्या या संकट काळामध्ये अनेक क्षेत्रांना कोरोनानं आपल्या कवेत घेतलं, अनेकांचं प्रचंड मोठं नुकसान केलं. या सगळ्यामध्ये खरं तर फिल्म इंडस्ट्रीला सुद्धा खूप मोठा फटका बसला आणि तशाच प्रकारचा फटका हा ज्या सिरियल्स आहेत त्यांना सुद्धा बसला. पण काही दिवसानंतर या मालिकांचं चित्रीकरण सुरू झालं, पण काळूबाईच्या ही जी सिरियल आहे, लोकप्रिय सिरियल, या सिरियलवरच्या 27 जणांना कोरोनाचा संसर्ग झाल्याचं कळतंय आणि यात ज्येष्ठ अभिनेत्री सुद्धा सिरियस आहेत असं सुद्धा कळतंय. साताऱ्यातील वाई मांढरादेवी गडावरील परिसरात जेव्हा शूटिंग सुरू होतं, या शूटिंगच्या दरम्यान हा कोरोनाचा संसर्ग झाल्याचं कळतंय. सातारा जिल्ह्यात सुरू असणाऱ्या kalubaichya navan changbhal या टीव्ही सिरियल मालिकेतील 27 कलाकारांना कोरोनाचा संसर्ग झाला. ज्येष्ठ अभिनेत्री आशालता यांची प्रकृती गंभीर असल्याचं कळतंय. किरण मोहिते आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. किरण, पहिल्यांदा तर हा कोरोनाचा संसर्ग नेमका कसा झाला आणि या सगळ्या कलाकारांची प्रकृती कशी आहे?
विलास, गेल्या काही दिवसापासून जेव्हा राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं शूटिंगला परवानगी दिली त्यानंतर सातारा जिल्ह्यातील वाई आणि मांढरदेवी या परिसरामध्ये आई माझी काळूबाई या मालिकेच्या चित्रीकरणाला सुरुवात झाली आणि त्या ठिकाणी काम करत असणाऱ्या ज्या अभिनेत्री, ज्येष्ठ अभिनेत्री ashalata wabgaonkar ज्या आहेत त्याही त्या ठिकाणी काम करत होते. मात्र त्या सेटवरती मुंबईवरून काही डान्सर लोक आली आणि त्यांच्या संपर्कात आल्यानंतर त्यांना ही बाधा झाल्याचं एकंदरीत सांगण्यात येत आहे. गेल्या 8 दिवसापासून साताऱ्यातील प्रतिभा हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते.
हा हा
मात्र त्यांच्या जे प्रकृती आहे ते आता चिंताजनक असल्याचं एकंदरीत सांगण्यात येत आहे. त्यांच्यासोबत या मालिकेमध्ये काम करणाऱ्या अलका कुबल आहेत, त्याही या ठिकाणी ॲडमिट आहेत.
हम्म हा
मात्र त्यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र त्यांचं रिपोर्ट पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह हे मात्र अजूनही सांगण्यात आलेलं नाही.
बर
जे ज्येष्ठ अभिनेत्री ashalata wabgaonkar यांच्यासह 27 जणांना आता कोरोनाची लागण झालेली आहे आणि त्यांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत. त्यांच्यावर आता प्रतिभा हॉस्पिटलमध्ये उपचारही सुरू आहेत. आपण एकंदरीत पाहायला गेलं तर हा मोठा धक्का म्हणावा लागेल, कारण कुठेतरी आता शूटिंग चालू झालं होतं आणि
हा हा खरंय. आता तरी कुठे शूटिंग सुरू झालेलं होतं आणि त्यातच हा धक्का बसलेला आहे सगळ्या इंडस्ट्रीला. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतरची बातमी आहे, राज्यात आरक्षणाच्या आंदोलनानं अक्षरशः पेट घेतलेला आहे. एका बाजूला मराठा आरक्षणानं सध्या अत्यंत आक्रमक असं रूप धारण केलेलं आहे, तर दुसऱ्या बाजूला धनगर आरक्षणानं सुद्धा पेट घेतलेला आहे. धनगर सुद्धा आरक्षणाच्या मागणीसाठी आता रस्त्यावर उतरलेले आहेत.
त्याचवेळी खळखट्याकच्या मार्गानं हिंसक आंदोलन करणारी मनसे आता सविनय कायदेभंगाच्या मार्गानं आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेली दिसली. लोकल सुरू करण्याच्या मागणीसाठी मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी लोकल प्रवास केला. तर तिकडे राजधानी नवी दिल्लीत शेतकरी विधेयकांच्या विरोधावरून तापलेलं सगळं वातावरण पाहायला मिळतंय. मोदी सरकारच्या विरोधात विरोधक आक्रमक झाले, कारण 8 खासदारांचं निलंबन करण्यात आलं ज्यांनी काल राज्यसभेमध्ये गोंधळ घातला आणि या सगळ्या खासदारांनी आता आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यामुळे आज दिवसभरात पेटलेल्या आंदोलनाची ही 4 दृश्य आपण बघतोय.